जय श्रीराम मित्रांनो, मी सुनुआण्णा गागरेपाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथून. मित्रांनो, एखाद्या तरुणाने एखादं स्वप्न पाहिलं, पण ते स्वप्न जर दिवसा ढवळ्या पाहिलं तर ते स्वप्न स्वतःला झोप झोपून देत नाही आणि ते स्वप्न पाहत असताना प्रयत्न केल्यावरती ते स्वप्न साकार झाल्यावरती आप्तेष्ट, नातेवाईक, सगळे सोयरे आणि यांना सर्वांनाच झालेला आनंद पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere, ग्रामस्थांचं आराध्य दैवत प्रभू रामचंद्रांच्या मंदिरासमोर. आणि आपण पाहतात भारतीय सेवा सेना दलात सेवारत असलेले सैनिक मेजर मंगेश बाबासाहेब मुसमाडे यांच्या गाडीचे पूजन हरिभक्तपरायण किरणगुरु महाराज ठोंबरे यांच्या मंत्रोपचारात ग्रामस्थांच्या उपस्थितीत सुरू आहे. सुंदर माझं गावची ही परंपरा, गावातील कोणतंही साधन असो, खरेदी केल्यानंतर श्रीराम मंदिराच्या प्रांगणात त्याची यथासांग पूजा केली जाते आणि मगच ते वापरले जाते. असं हे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. संस्कृती आमच्या गावची, परंपरा विकासाची. आपण पाहतात चॅनल सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराला घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. धन्यवाद. परमार्थिक क्षेत्रात ज्यांचं योगदान आहे असे हरिभक्तपरायण बाबासाहेब महाराज मुसमाडे यांचे चिरंजीव मंगेश बाबासाहेब मुसमाडे सध्या हे भारतीय सेवा सेना दलात सेवारत आहेत आणि त्यांनी पाहिलेलं गाडीचं स्वप्न आज पूर्ण झालेलं आहे.
लय लय तातडीने आलो, लय स्पीडने आलो मी.
सेवा जरी दिल्ली येथे असली तरी गाडीची पूजा ही श्रीराम मंदिरासमोरच सुरू आहे. असं हे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. आदरणीय मेजर मंगेश बाबासाहेब मुसमाडे आपल्याला समोर दिसत आहे. वाडी वस्तीवरील प्रत्येक घराच्या समोर सध्या हे चारचाकी वाहन दिसत आहे आणि प्रत्येक वाहनाची पूजा ही श्रीराम मंदिरासमोर झाल्यानंतरच ते वापरले जाते. असं हे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. गाडीच्या पूजेसाठी जमलेले हे सर्व ग्रामस्थ. जय श्रीराम.
दूध राहिला स्पेशल माणूस.
कुठे उदबत्तीचं स्टँड आहे ती. मुलाचं स्वप्न साकार होत असताना वडिलांच्या चेहऱ्यावरील आनंद आपल्याला समोर दिसत आहे. सर्व नातेवाईक, गावातील ग्रामस्थ गाडीच्या पूजेसाठी उपस्थित आहेत.
हा खाली फोडा, खाली फोडा.
सर्वांच्या उपस्थितीत ही पूजा सुरू होत असताना प्रभू रामचंद्र भगवान की जय.
प्रभू रामचंद्र ए, वा वा. आपोआप प्रसाद वाढवा तिथे, कोणाला तरी वाटायला दे. सचिन घे, सचिन सचिन घे, सचिन सचिन तुम्ही इथं उभे राहा.
हम्म? आदरणीय मेजर मंगेश बाबासाहेब मुसमाडे यांचं स्वप्न साकार साकार होत असताना माजी सैनिक ताराचंद चंद्रभान गागरे पाटील यांच्या हस्ते त्यांचा सन्मान होत आहे. सन्मान होत असताना सर्व ग्रामस्थ इथे उपस्थित आहेत.
प्रभू राम.
नाम भगवान की जय.
सैन्य दलात एक मिनिट, सैन्य दलात आपल्या गावातील सेवा देणारे हे लेकरू आणि ज्यांची सेवा सैन्य दलात आर्मी मेडिकल कोरमध्ये बारा वर्ष झालेली आहे आणि आदरणीय हरिभक्त परायण आपल्या सर्वांचे प्रिय असणारे बाबा महाराज मुसमाडे यांचे ते चिरंजीव, आपल्या गावाला निश्चितच अभिमान आहे की आपल्या गावातील तकरीबन जवळजवळ बारा तरुण हे सैन्य दलात सेवा देत आहेत आणि उत्तरोत्तर आपली प्रगती साधत असताना गावाला आनंद वाटावा अशा एक एक गोष्टी आपल्या गावात घडत असताना आज आदरणीय मंगेशजी यांनी जी फोर व्हीलर आणली, निश्चितच आपला सर्वांना त्याचा आनंद आहे आणि अशीच गावाची उत्तरोत्तर प्रगती घडत राहो आणि सैन्य दलातील सर्व सैनिक असेच प्रगतीपथावर राहो. भारत मातेची सेवा करत असताना गावाची सुद्धा सेवा, प्रभू रामचंद्रांची सेवा त्यांच्या हातून घडो ही प्रभू रामचंद्रांच्या चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी. दुसरी आनंदाची बाब म्हणजे येत्या रविवारी चोवीस तारखेला श्रीरामाचा कलश आपल्या गुहा गावातून श्री क्षेत्र Tambhere येथे आगमन होत असताना आपण भव्य दिव्य मिरवणुकीने त्या कलशाचं स्वागत करणार आहे आणि एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या अवधीमध्ये घरोघरी अक्षदा या देण्याचा आपला हा प्रयत्न असणार आहे. देशभरात असा कार्यक्रम हा सुनियोजित आहे आणि बावीस तारखेला या ठिकाणी अयोध्यामध्ये श्री रामरायाची मूर्ती गर्भगृहामध्ये स्थापित होत असताना आपल्या श्री क्षेत्र Tambhere गावामध्ये सुद्धा त्रिदिनी सप्ताह या ठिकाणी संपन्न होत असताना एकोणीस, वीस, एकवीस हे तीन दिवसाचा सप्ताह असणार आहे आणि बावीस तारखेला काल्याचं कीर्तन असून महाप्रसाद असणार आहे. याही कार्यक्रमासाठी ग्रामस्थांनी अवश्य उपस्थित राहावे, कारण या ठिकाणी अँड्रॉइड मोबाईल असणारे भाविकची संख्या थोडीशी कमी आहे आणि प्रत्येकाला हा मेसेज, हा निरोप जावा या हेतूने आज या शुभ कार्यामध्ये दुसरं शुभ कार्याचं आपण या ठिकाणी तुमच्या माहितीसाठी सांगितलं आहे. पुनश्च एकदा आपणा सर्वांना धन्यवाद आणि आदरणीय मंगेशजी मुसमाडे यांना शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
धन्यवाद मेजर साहेब. मेजर मंगेश सर, आपल्याला मनापासून मनापर्यंत आपल्या भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराला घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. धन्यवाद. आपण पाहतात चॅनल सुंदर माझं गाव.